नमस्ते, आज मी बनवणार आहे मटन रस्सा. मटन मी धुवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकत आहे, दोन चमच, एक चमच नमक, एक चमच हळद. त्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स केल्यानंतर व्यवस्थित मिक्स होतं, खायला पण टेस्टी लागतं. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आता मी एक पळी तेल सोडत आहे. त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट थोडासा टाकायचा आहे. त्यामध्ये आता ही मटण सोडून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. दहा मिनिट आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे. पर्यंत आपण ह्या साईडला मसाला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे. एक खडा मसाला आहे आहे ती खोबर आहे, किसून घेतलेला आहे, ती पण भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर लांबसर असं कांदा कापून घेतलेला आहे, ती भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा झाल्यानंतर आता आपल्याला ह्याला बंद करायचा आहे. सगळा मसाला असं खल्लूमध्ये वाटून घ्यायचा आहे. शिजवून घेतलेला आहे, घेत आहे आता. दोन चमच तेल, अर्धा चमच जिरा, त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरची आहे कट केलेली, ती टाकून घेत आहे.
कलर आलेला आहे, त्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. अर्धा चमच नमक, लाल तिखट आहे दोन चमच, वाटण केलेले मसाले आहेत ते टाकून घ्यायचं आहे. मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण शिजवलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मटण अगोदर शिजलेलं असल्यामुळे आता सिर्फ पाच मिनिट त्याला शिजवून घ्यायचं आहे. उकळी आलेली आहे, आता आपली भाजी रेडी आहे. त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आपला मटन रस्सा रेडी आहे. अशा प्रकारे एक वेळेस नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.